ज्या व्हायरल व्हिडिओ असतात, सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असणार घाट म्हणजे मणिकर्णिका घाट, जिथे चोवीस हवर चिता जळत असतात. हा बघा, चोवीस तास चिता जळत असतात. हे बघा, माणसं मरण्यासाठी इथे. हे बघा, चिता किती जलद आहे तिकडं. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला वाटतं बनारस सिरीज मधील हा तिसरा पार्ट आमचा असणार आहे. आणि आता आम्ही सध्या बनारसमध्ये, तुम्हाला कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असाल की आम्हाला रूम भेटली होती मस्त. हे बघा, रूम परत दाखवतो तुम्हाला एकदा. आणि आता आम्ही सकाळी उठलोय, काहीतरी नऊ वाजून गेलेत आणि सगळे फ्रेश होतोय आणि निघते आपल्या सफारीवर. तर सकाळी आता लवकर मस्त उठून सगळेजण रेडी झाले की निघू, नाश्ता वगैरे करू, काहीतरी दूध बीध मारू तिथे. माझ्या बटर आहेत ना आपलं, आणि मग निघू सफारीवर आपल्या. चला तर कंटिन्यू आमच्या व्हिडिओ सोबत.
माझ्यावरती चालणारे अपोजिट टशक रॅपिंग.
टशक
आ.
भैया, गाणा बघ कुठला याचा. तो बोलते दिवस पाहिजे. नाश्ता आला, नाश्ता. कपूला चटणी उरवली तेही. दुसरा पण मागवूया, माझ्या टेन्शन घेऊ नका आपण. तर सगळे आता निघून रेडी झालो आणि निघतोय आपल्या सवारीला. चालत चालत जाऊया, कारण आम्हाला चालत फिरायचं आहे. कारण चालत कसं ना मित्रांनो, बाकीच्या ठिकाणी आपण चालतो, आता इकडे पण चालत फिरूया. प्रत्येक वेळी काय रिक्षा रिक्षा, आणि आपल्यासारखी यंग पोरी जर चालत नाही गेली तर काय फायदा, बरोबर ना का नाही? हो. तर कसं वाटतं शर्ट पप्पांचा घालवलंय, तुम्हाला कसं वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. पप्पाही दिले होतं माझा शर्ट आहे, तू घालून जा. आणि इकडे बघा लुक ब्रँडेड. फायनली रेडी होऊन आम्ही निघालोय. मला वाटतं गाण्याला कोणतरी बोलला इथे की जो आपल्या काशी विश्वनाथ हा मंदिर आहे तो काहीतरी अकरा वाजता बंद होणार आहे आणि दीड तासाने साडेबाराला ओपन होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही एक घाट बघायला चाललोय. तर कोणत्या घाटावर जातो तो आम्हाला माहिती नाही. पुढे आपले बघा मित्र सगळे आहेत, मागे पण आहेत. तर पहिले आपण तो घाट फिरून बघूया. त्या घाटावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचा घाट असणार आहे तो. झाला जय बोल काहीतरी. जय काही बोलतच नाही व्हिडिओ. बनारस की गली मी बोल, तू बोल ना मग.
हॅलो.
श्री गौरी केदारेश्वर मंदिर. कुठला घाट आहे? केदारेश्वर, केदारेश्वर घाट. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू बघा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, केदारेश्वर घाटावर आम्ही आलो आणि भीड बघा इथं किती आहे. हे बघा किती गर्दी आहे बघा. आणि किती सुंदर असा घाट आहे. त्या साईडला पूर्ण म्हणजे आपल्या बीचवर जसं असतं ना त्या साईडला बीच टाईप पूर्ण केलेला आहे आपला. आणि ही आपली घाटाची लाईन बघा पूर्ण एकदम बघायला कशी. कोणता घाट आहे?
विजयनगरम घाट, बगल में केदार, बाजू में केदार घाट.
विजयनगर में. सॉरी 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 हा विजयनगर घाट आहे आणि केदारेश्वर घाट आहे तो बाजूला कुठेतरी आहे. मी चु- चुकून बघितलेला होतं. तर व्ह्यू एक नंबर वाटते बघा. तुम्ही बघू शकता श्री गौरी केदारेश्वर मंदिर आणि बाजूलाच आहे बघा केदार केदार घाट आणि हा विजयनगर घाट सोबत सोबत आहे. तर या मंदिरामध्ये मकर संक्रांतीला उत्सव असतो. तुम्ही हा घाट बघू शकता. नंतर पूर्ण घाट. आता आम्ही ज्या आपले जे बोटी आहेत त्या बोटींचे रेट वगैरे विचारले आहेत. तर ते हरिश्चंद्र घाटापासून ते पूर्ण मणिकर्णिका घाटापर्यंत काहीतरी चाळीस पस्तीस ते चाळीस घाट आहेत ते फिरवतील. त्यांचे रेट पण त्यांनी जास्त सांगितले, ते रेट पण तुम्हाला मी सांगतो आणि तुम्हाला समजेल घाट म्हणजे कसे फिरवतात ते सगळे पूर्ण बोटीमध्ये. शेअरिंग सुद्धा आहे आणि तुम्हाला जर पर्सनल करायचं असेल तशी पण बोट आहे.
फोटो काढूया.
तर बघूया आता आम्ही पण कुठे बोट करतो. तर बोटच्या इथं आम्ही बार्गेनिंग करून आलेलो आहे. तर बघूया काहीतरी रेट ठरवले आमच्या मित्रांनी. तर इथं बोटी लागले आहे. तर कुठली बोट आहे आम्हाला माहिती नाही. कुठेतरी एका बोटमध्ये काहीतरी चाळीस घाट फिरवणार आहे. हे बघा मित्रांनो, ही आमची बोट आहे आणि आता आपली सवारी निघते इथून पूर्ण घाटावर फिरायला. तर एक्साइटमेंट आहे, बोटीमध्ये बसून घाट फिरणार आहोत आम्ही. तर तुम्हाला पण दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये किती जे घाट आहेत, जेवढे घाट फिरवते तेवढे तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. हो नाही काय तुझं काय बोट बोलतो उपाशी बोलतो.
बोलला का मला?
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही घाटावर निघालोय. तरी आम्ही पर्सनली बोट केलेली आहे. काय ना, ही जी दुसऱ्या दोन फॅमिली आहेत त्यांना फक्त त्या साईडला सोडायचे आहेत. तर ही बोट आम्ही त्या मित्राला मार्फत आमची झाली, कारण आम्ही पर्सनली करून सुद्धा त्यांना सुद्धा या बोटीमध्ये घेतलेला आहे. तर आम्हाला या बोटीचे काहीतरी सगळे घाट फिरवायचे पर्सनली बोट करून कमी करतच नव्हते. सीझन सुद्धा चालू आहे, महाकुंभ मेळा चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी आमचे तीन हजार रुपये घेतलेले आहेत. कमी घेतात, तुमच्या बार्गेनिंग स्किलवर आहे, पण ते काही कमी जास्त करतच नव्हते. आता आम्ही तीन हजार त्यांना ठरवले. आता या साईडला सोडणार त्या साईडला आणि सोडून मग नंतर घाट आम्हाला ते फिरवणार आहे. या साईडला पूर्ण बीच टाईप आहे, म्हणजे पूर्ण ओपन आहे. बीचला बीचवर आपण जातो तसं आहे पूर्ण. ही फॅमिली जी आणलेली आहे त्यांना इथे सोडून मग आम्हाला पूर्ण ते घाट फिरवणार आहे. बघू शकता तुम्ही.
तो हे भाई, हे कोणचा घाट आहे?
उसके बगल में मानसरोवर घाट, ये लिखा ना लोहा के बोर्ड पर मानसरोवर घाट है।
तर तुम्ही बघू शकता इथे समोर मानसरोवर घाट आहे. पूर्ण या लाईन मध्ये सगळे घाट आहेत.
उसके बगल में नारद घाट, रेड वाला जो है पेड़ के नीचे नारद घाट, नारायण मुनि जी यहीं पर स्नान किए थे।
नारद घाट.
उसके बगल में राजा घाट, बालीराव बाजीराव पेशवा पुणे का राजा,
और ये आगे वाला, अच्छा इधर इधर वीडियो में बताओ भाई.
शनिदेवल का।
घाट है ये
ये बबुआ पांडे घाट है, कलकत्ते का काली माता पुजारी का.
पांडे घाट. अच्छा अच्छा, इधर क्या हुआ था?
इधर में धोबी लोग को दान दे दिए हैं.
धोबी लोग को दान दीजिए.
हाँ, इधर में कपड़ा सुखाते हैं धोबी लोग.
अच्छा अच्छा,
उसके बगल में पांडव घाट है, महाभारत को पांचों पांडवा इधर में आए थे.
ये घाट पे तुम्ही बघू शकता मित्रांनो, पांडव घाट पण आहे इथे.
हाँ, रामा हरे कृष्णा होता है, तिरपतिया घाट, तिरपतिया घाट सुबह शाम हरे रामा हरे कृष्णा होता है.
कौन सा? ये वाला सुबह शाम हरे राम हरे कृष्णा होता है.
हाँ, उसके बगल में चौसट्टी घाट, यहाँ पर चौसठ देवी माता का मंदिर है, सामने चौसट्टी घाट
ये वाला सामने वाला. तर मित्रांनो जे आपले बोटवाले दादा आहेत ते प्रत्येक घाटाचं आपल्याला वैशिष्ट्य सांगत आहेत, प्रत्येक घाटाचं नाव सांगत आहेत. हे पूर्ण लाईन मध्ये तुम्ही बघू शकता, हे घाटच आहेत सगळे. हे बघा
राजा का दरभंगा घाट, दरभंगा
कोणता वाला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही दरभंगा घाट आहे हा बघा,
बिहार का राजा, फाइव स्टार होटल है इसमें. हाँ, दरभंगा घाट.
बिहार बिहारच्या राजाचा घाट आहे इथे दरभंगा घाट. त्याच्या पुढे तुम्ही बघू शकता, नाव तुम्हाला मला वाट माहिती नाही क्लिअर दिसते का नाही, पण हे मुंशी घाट कोणता आहे?
ये मुंशी हिंदी राइटर प्रेमचंद, उनका घाट है मुंशी घाट.
अच्छा, तर मित्रांनो आता हा कोणता घाट आहे मला माहिती नाही, त्यांना विचारतो मी. पण तुम्ही बघू शकता गर्दी बघा मित्रांनो त्या घाटावर.
बैठ जाओ भाई, बैठ जाओ, बैठ जाओ, दो मिनट बैठ जाओ.
भाई हे कोणता घाट आहे? हे घाट कोणता आहे?
ये दशाश्वमेध घाट है, राजा दशरथ का, राम जी का पिताजी.
दशाश्वमेध घाट. अच्छा
यहीं पर गंगा आरती होता है, मेन गंगा आरती यहीं पर होता है.
मित्रांनो बघू शकता तुम्ही दशाश्वमेध घाट. जी मेन आपली गंगा आरती असते ना, ती संध्याकाळी सात वाजता जी गंगा आरती होते, ती मे गंगा आरती आपल्या ह्या घाटावर होते. हा बघा समोरच आहे, बघू शकता तुम्ही घाट हा. गर्दी बघा मित्र तिथं किती आहे. संध्याकाळी आपण पण वेळात वेळ काढून या आरतीसाठी येणार आहोत.
में ये सामने व्हाइट वाला जयपुर, जयपुर, हाँ,
कोणता? डॉल्फिन जयपूर म्युझियम. अच्छा अच्छा, समोर बघू शकता मित्रांनो जयपूरचा म्युझियम आहे. आणि जयू आपल्याला एक घाटाची माहिती देते. जयू दे काय माहिती माहिती आहे काय? इकडे बघ. कौन सा
तिरपा भैरवी घाट, जो काशी का कोतवाल है, काशी का कोतवाल, इनके बिना एक पत्ता नहीं हिलता है.
उधर का क्या है मतलब? अच्छा वो सामने वाला ना.
हाँ, देखो ललिता घाट है, पशुपतिनाथ का मंदिर है. पशुपतिनाथ नेपाली टेम्पल, पशुपतिनाथ नेपाल का, नेपाल का राजा ने बनवाया है.
नेपाली टेम्पल नेपाल का राजाने बनाया.
हाँ, पशुपतिनाथ का.
तो बघा मित्रांनो, बघू शकता नेपाळच्या राजाने हा मंदिर बनवला होता ललिता घाटाजवळ. कुठं कोणचा हे वाला.
हाँ,
तर मित्रांनो आपल्याला ज्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी तुम्हाला माहिती असेल काशी विश्वनाथ मंदिर याचा मेन गेट आहे.
उसके बगल में देखो घाट का मणिकर्णिका घाट, उसके बगल में मणिकर्णिका घाट, महाशमशान घाट.
ये वाला ना, हे वाला मणिकर्णिका घाट.
हाँ, महाशमशान घाट है.
आणि इंस्टावर ज्या व्हायरल व्हिडिओ असतात सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असणार घाट म्हणजे मणिकर्णिका घाट, जिथे चोवीस हवर चिता जळत असतात. हा बघा मित्रांनो, तो घाट तुम्ही बघू शकता. तर तुम्ही रील्स मध्ये बघितला असाल, तर माझ्या व्लॉग मध्ये सुद्धा तुम्हाला बघायला भेटते मणिकर्णिका घाट.
यहाँ का आग कभी नहीं बुझता,
हा बघा,
यहाँ से आप लोग का घाट खत्म हो गया है, ठीक है. अब यहाँ से थोड़ा आगे तक आप घुमाते रहो.
हे बघा
काशी करवट, काशी करवट मंदिर जो टेढ़ा वाला
मित्रांनो, बघू शकता आपण कोणता मंदिर बोले आप,
काशी करवट मंदिर.
काशी करवट मंदिर जो बघा पूर्ण तिरका आहे आतमध्ये. ओ पाणी में आहे क्या?
हाँ,
पाण्यामध्ये बघा पूर्ण तिरका तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटत असेल. पूर्ण तिरका आहे तो मंदिर. हे बघा,
यहीं लगा लेते हैं.
हा मग मंदिर दाखवतोय. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता मणिकर्णिका घाटावर प्रत्यक्षात आलोय. आणि जे आपण सगळीकडे ऐकतो की सगळीकडून फिरून आपल्याला एकाच हा इधर ही आना आहे, तर तसंच आम्हाला घाटावर सगळ्या घाटावर फिरून आम्हाला ह्या घाटावर आणून सोडले.
सब जगह घूम के इधर ही आना है.
तर बघू शकता इथं मित्र मित्रांनो चोवीस तास चिता जळत असतात. हे बघा माणसं मरण्यासाठी इथे हे बघा चिता किती जलद आहे तिकडे.
मला पण मेल्यावर इथंच आणा. ला ला ला.
बघू शकता मित्रांनो चोवीस तास इथे चिता जळत असतात. मित्रांनो बघा तुम्ही
इथली आग कधीच विझत नाही.
इथे आहे ना मित्रांनो आग कधीच विझत नाही, इथे चोवीस तास चिता जळतच असतात.
शापित आहे, शापित.
हा तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ मध्ये तुम्हाला पाहायला मिळतच असेल मित्रांनो. बघा पूर्ण घाट हा. हे बघा इथली मंदिर. मित्रांनो गर्दी बघा काशी विश्वनाथ मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही पहिला कॉरिडॉर फिरतोय कारण गर्दी खूप आहे आणि काय खाल्ले पण नाही जास्त. तर आम्ही नाश्ता वगैरे करून पहिला फिरून घेतो थोडा आणि त्याच्यानंतर मग दर्शनाला जाऊ. तुम्ही लाईन बघू शकता, फुल गर्दी आहे इकडं. जवळ आलंय मित्रांनो, पण आम्ही मेन लाईन मध्ये नाही आहोत कारण आम्ही अजून दर्शनासाठी गेलेलो नाही. तर तुम्ही समोर बघू शकता मेन गेट तुम्ही बघू शकता.
श्रीची मिठाईवाला काय आम्हाला भेटला नाही, पण इथं आहे काहीतरी मलाई. तर मी काय बोलताना काय माहिती ह्याला. तर हे आता आम्ही खात आहोत. चालेल येऊ. गर्दी, आम्ही जिथे जातोय तिथे आम्हाला लाईन दिसते. हे बघा फुल एकदम, जिथं जातोय तिथे लाईन दिसते, काय समजत नाही आम्हाला दादा. अरे नवला नवली काशी चाट भंडाराच्या इथं गर्दी बघा, गर्दी काशी चाट भंडार. आणि मित्रांनो गर्दी बघा, गर्दी फुल गर्दी, फुल एकदम फुल. काय लय दमलो, भेटले जाणार, रस्ताच भेटत नाही कुठे. तुम्हाला काय सांगू, वैताग आला नाही अक्षरशः, रस्ताच भेटत नाही. आणि नीरज बघा लांगर आहे, शेवटी लांगर आहे. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी गंगा आरतीसाठी आम्ही दशाश्वमेध घाटावर चाललेलो आहे. आणि तिथं गर्दी तर भरपूर झाली असेल, आम्ही थोडं लेटच झालो कारण मागाशी रस्ता भेटत नव्हता आम्हाला. तर रात्रीचा तुम्हाला घाट कशा प्रकारे दिसतो तो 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 सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हो का
नमः पार्वती पतये हर हर महा।
भैया, गर्दी बघा मित्रांनो, फुल गर्दी, फुल.
पुंडरीकाक्षा मंगलाय तनो हरिः। ॐ मंगलमूर्तये नमः। आचम्यः। ॐ जय श्री राम, जय श्री राम, जय गंगे। आप लोगों से निवेदन है।
हर हर गंगे. मित्रांनो आता गंगा आरती चालू होत आहे.
मैं सभी से एक बार हाथ जोड़ के फिर विनती करता हूँ, जिसके पास मोबाइल या कैमरा है, आप दूसरे को बाधक न बने, एक दूसरे का सहयोगी बने। जहाँ पर बैठे हो वहीं से फोटोग्राफी करो, खड़े होकर।
केशवं सत्यभामाधवम् अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिका माधवं श्रीधरं राधिका
ए क्लिप पण उडव, एक हा एक क्लिप पण उडव आरतीचा असा.
सखा हमारे हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। जय जय भगीरथ नंदिनी मुनि, जय कपूर चंदन राम विबुध वंदन जय जय माता। जय जय भगीरथ नंदिनी मुनि, जय कपूर चंदन। ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता। जो नहीं तुमको ध्याता, जो नहीं तुमको ध्याता, मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता।
आता मस्त चान्स होतो आरतीला.
लाव मग पलटी झाला पटकन. रात्र झालाय मित्रांनो आणि आम्ही संध्याकाळी गंगा आरती पण केली आणि गंगा आरती नंतर श्री कालभैरव मंदिरातून दर्शन सुद्धा घेऊन आलोय. आता फिरतोय, आता जेवणाचं बघतोय कुठेतरी. हे बघा तुम्ही बनारस शहर. मित्रांनो रात्रीचे काहीतरी पावणे बारा वाजलेत आणि आम्ही जेवण वगैरे करून आलो इथे अस्सी घाटावर. तर दुसरा घाट आहे दुसऱ्या नंबरचा आणि पहिलाच घाट आहे तो तिकडे रविदास घाट म्हणून आहे त्या साईडला तिकडे. आणि तुम्ही इथे बघू शकता अस्सी घाट आहे बघा, अस्सी घाट. तर हा दुसरा घाट आहे येथील सुरुवातीचा दुसरा घाट. आणि हे जे तुम्ही बघताय समोर, तर इथे सकाळी I think सहा वाजता गंगा आरती होती. आता जशी तुम्ही या व्हिडिओमध्ये अगोदर दशाश्वमेध घाटावर गंगा आरती संध्याकाळची होते, तशी तिथे सकाळी सहा वाजता गंगा आरती होते. हे बघा. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी दुसऱ्या दिवशी एंड करतोय, कारण काल रात्री वेळच नाही भेटला. वेळ म्हणजे लक्षातच नव्हता माझ्या. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, सकाळी आम्ही घाटांवर गेलो होतो आणि बोटीमध्ये फिरलो, बोटीमधून सर्व घाट बघितले आणि त्याच्यानंतर पूर्ण मार्केटमध्ये फिरत होतो इकडे तिकडे. आणि नंतर संध्याकाळी परत आम्ही गंगा आरतीला गेलो. ते गंगा आरती पण तुम्हाला पाहायला मिळाली असेल. त्याच्यानंतर कालभैरव दर्शन घेतलं, त्यासाठी खूप आम्हाला चालायला लागले. ते दर्शनला जवळजवळ आम्ही एक ते सव्वा तास लाईनमध्ये होतो. ते दर्शन घेऊन परत नंतर जेवण वगैरे करून सर्वात प- प्रथम जो घाट आहे म्हणजे दोन नंबरचा घाट आहे अस्सी घाट आहे, अस्सी घाटावर सुद्धा गेलो होतो. आणि हे तर तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.